याच्या.
हा, म्हणजे आपलं गाव कुठलं, काय, कुठून आलेले, काय?
आम्ही वसवाडीचे.
बर बर हा.
हा, आणि पांढरवाडीला चाललो.
मग भविष्य जाणणार ना तुम्ही?
भविष्य सांगण्याकरता आलेलो.
म्हणजे साडेसाती, ग्रह, मंगळ, राहू, केतू.
हा, चट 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 असल्याले काढून टाकतो, नसल्याले घरात घालतो.
असं.
हा,
आता सप्ताह झाला तेव्हापासून आमचा बेबाना घरचा, आता याचं कसं करायचं?
तुमच्या मंडळीचं आणि तुमचं
हो, 7 दिवस झाले मी मंडपात आहे मंडळी. हो हो हो
खटकालेलंच आहे. हा, बरोबर. हो, कारणच आहे ते.
हो हो
हात बघू द्या. हा, रेषा बरोबर नाही का?
हो
या रेषा बदलल्या घरात तुमच्या नवरा बायकोचा खटकालेला आहे.
हो. 7 दिवस झाले एकूण मिळ नाही.
अजिबात काही नाही.
मंडप सोडून घरला गेले की वसवसे सर, आणि ते मंडपात नाही, काय करा?
असं का? तुमच्या पाठीमागे जबरदस्त ग्रह लागलेला आहे, पण रेषा बरोबर दिसेना.
बर. हा
रेषा दिसण्याकरता हा रेषा बरोबर आलेली आहे.
हो.
हा,
मग आता याला नेमकं काय करावं लागल?
मी सांगतो ते त्याप्रमाणे प्रयत्न करायचे.
हा,
आपलं नाव काय?
आपल्याला दगडू महाराज.
दगडूबा महाराज.
हा
द द दु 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 दे दे द दम दा दम ध दम दम दुम दा.
म्हणजे याला रास कोणती आली?
हा, त्याला घुबड रास आली.
रास कोणती आली?
हा, घुबड रास आलेले इकडे घुगायला लागले की तिकडे पळती, तिकडे घुगायला लागले.
हो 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 हा हा हा.
हा, आणि तुमचं खटकालेलं त्यांनीच राहिलेले.
मंडपात हे म्हणून जागर चित नाही, सारखं घरचं ध्यान.
असं का?
हो.
बर. रुरे वाता स्वाती विशाखा तोळ रास आपले आलेले आहे.
हा हा हो हो हो
हा बाबा, खरं सांगू का? खरं बोल तर वाईट वाटतं, दुःख होत.
हो. बाबा म्हणजे मिशा एवढ्या झाल्या कशा तुमच्या?
हा, <laughs> मिशा होय. हा, माझ्या जन्माला आलो तेव्हाच मिशा मला आलत्या.
पहा बरं मग. बाई काय पूजा करावं लागेल काय?
हा, ते तर सांगायचंच राहिलेलं आहे ना, सांगायचंच राहिलेलं आहे.
ही पण आपले 2000ची नोट.
2000ची नोट आहे. बर ना, तुम्हाला फक्त कोणाचं बी घ्यावं वाटतं.
हो हो.
हा, आपलं द्यावं वाटत नाही.
नाही.
रात्रीच्या टायमाला डोळे झाकले तर झोप येते.
हो हो
हा, आणि डोळे उघडे असले तर झोपच येत नाही.
हो हो.
संडासाला बसलं तर पुढं सरकावं लागतं.
तरी झोप येते. हो
हा,
हो.
काय काय टायमाला भीतीलाच मुडकं लागत.
हा, योगे व्रता स्वाती विशाखा तुळरास आपले आलेला आहे. प्रथम मी एक सांगतो, नागरामध्ये झगडे तर व्हायचे नाही.
हो. नाही नाही नाही.
असं का?
हा.
हा, ते गरतीच्या बटकी होती, गरतीच्या बोटकी होती, बोलक्या गरोदर राहते, मारणे मेहनत बसली तोरा फार होईल नाना.
हो. बर. बर.
प्रजेने वरसाव टाकेल पर शालो मालूच्या गाली हा तांब्याचा कोट होत्याचे रवतो हे चक्रग्रह आहे.
हो.
तुझ्या राशी ग्रह मोठा कठीण आहे.
बर.
तो कसा जर म्हणशील तर व्रतवार गुरुवार वर्ग तो मर्गाचा, गुण तो राक्षसाचा, पायी तो शनी आलेला आहे, बृहस्पती तो पाचवा.
हो. बर बर. म्हणजे आमच्या माणसाचं आहे का माया शनी?
हा, आणि शनी तुमच्या डोक्यातून आलेला आहे, अंबाईच्या पाठीमागे लागलेला आहे.
बर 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 बर.
हा, तर ग्रह पिढा काढून टाकतो, काढ मासेल तर काढतो, विघ्न मात्र दूर करेल.
बरं, त्याला लागन काय?
काय सांगतो ऐका ना. कलियुग आले उफराटे दारी, कुंजर झुलतील उठारे, कतारे लागतील, शेळ्या मेंढ्याचा रगडा पडेल, बाई पसीने वाडा भरेल, स्त्री म्हणजे कानात महत्व वाढेल.
वा. हो हो हो. हा हो.
आणि फक्त नाना याच्यावर काहीतरी दक्षिणा ठेवल्याशिवाय मला सांगताच येईना.
आणि 2000 कशाला ठेवले?
आहे 2000 म्हणजे बिगर चलनाचे बंद केलेले इथे
ते म्हणजे वाचलं जे कशाला कोणाला द्यायला काय हरकत नाही.
डोक्याला द्यायला जमते.
बरं मग पुढं मी आलो रायाचा जोशी वरा ऐका दादा.
जोशी
येथून पुढे बरे होईल, भक्ती सुखे दोन वाडे, कर्माची फाशी चुके लायकशी, मी आलो रायाचा जोशी.
दोन वारे
वासना बायको शेजारीन झगडा करीती दारुण,
मोठा दारू
तिचे पायी नागवन
घर बुडवले
पडताल फसे, मी आलो रायाचा.
मनाजी पाटील दे गावचा,
विश्वास धरू नका.
नका त्याचा, घात करील नियमाचा, पाळतील फाशी.
सतीर फाशी.
मी आलो रायाचा दोषी. हो आलो रायाचा दोषी वरा.
मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादानो.
एका जनार्दनी कंगाल.
येथून पुढे भले होईल,
हो
भक्ती सुखे बोध
येथून पुढे
बर
वाढेल.
भले होईल, भक्ती सुखे दोन वाढेल, गेली कर्माची
बर
चौऱ्यांचा
सुखेल सत्य मानसी. मी आलो रायाचा दोषी वरा ऐका दादानो.
बर
एका बायकोची संगत घडली, तेने तुझी महिमा बुडाली, जुनी भाकर सरून गेली, गाठ पडली दरिद्राची नाना.
हो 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 बर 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 बर
तिचा संग टाकी दादा, भरवा चालेल तुझा धंदा, सात मानी माझ्या शब्दा, सदा सर्वदा सुखी होसे.
बर बर
नाव काय? आबाजी.
आबाजीचे
नाव काय? आबाजीचे कल्याण होईल भयाचे, तेने तुझे समाधान होईल वय.
बर
बाबा तुम्हाला आता अजून 10 लेकर होणार आहे.
बर 9 तर झाले नाही तुम्हाला.
हा, 10 झालेले.
बर बर
हा, आणि एका बायकोची संगत घडणार आहे, एक बायको पुन्हा बळत गळ्यात पडणार आहे.
संगत घडली. बर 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 आता दात राहिले का मला?
आता ह्या म्हाताऱ्याचं तुमचं खटकल आहे. हा, पण खटकले, पण दुसरे एक जाणू गळ्यात पडणार आहे.
हो त्याच्याच करता करता काय. बर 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 सप्ताह तर पडत काय?
हा हा,
बर
एका बायकोची संगत घडली, तुझी तुझी महिमा बुडाली, जुनी भाकर सगळी गेली, गाठ पडली दरिद्र.
पडी दारिद्र्याची.
तिचा संग टाकी दादा, बरवा चालेल तुझा धंदा, सात मानी सदा सर्वदा सुखी होसी.
बर हा आबाजी.
नाव काय? आबाजी. हा, चंद्र सूर्य पान गंगेचे, रूप रंभेचे, चांगुलपण नकुळाचे, संधान अर्जुनाचे, सत्य बोलणे राया धर्माचे.
बर हो
बायको कशी गळ्यात पडणार आहे?
बर बर
काळ्या दाताची, तुकड्या डोळ्याची, मरकेवाणी डोक्याची, घागरीवाणी पोटाची, पायात फेगडी, कमरेत फुगडी, ह्या रीतीची गळा पडेल. परंतु नाना तिच्या पायी दैवत वाढे.
बर मग ती येत पाहिजे.
मी आलो रायाचा.
चा जोशीन होरा
ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशी होरा ऐका दादानो. ऐका दादानो, ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशी हो ऐका दादांनो, मी आलो रायाचा जोशी हो ऐका दादांनो.
चला.